Dhamaka Merah.
Malegaon तालुक्यातील मळगाव येथील ग्रामपंचायत सरपंचपदी श्री सोपानदादा साळुंखे यांची निवड नुकत्याच पार पडलेल्या मळगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथील सरपंच पदाच्या निवडणुकीत श्री सोपान नामदेव साळुंखे यांची निवडणूक अत्यंत चुरशीच्या लढतीत बाजी मारून नवनिर्वाचित सरपंचपदी बहुमताने झाली आहे. तालुक्यातील इतिहासकालीन नागोजी राजा यांचे हे गाव परिसरातील सर्वात मोठे व अठरा पगड जाती धर्माचे व बारा बलुतेदार यांचे निवास असलेले हे गाव गिरणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात कायम स्वरूपात पाण्याच्या छत्राखाली मोडले जाते. अशा गावच्या सरपंचपदी तडफदार नेतृत्व असलेल्या सोपानदादा सरपंचपदी नियुक्त झाल्याने पंचक्रोशीतील सर्वच गावातील नागरिकांनी अभिनंदन केले. सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री सोपानदादा साळुंखे यांची निवड करण्यात आली. श्री सोपानदादा यांची निवड होताच समर्थकांनी फटाके व गुलाल उधळत आपला आनंद साजरा केला. आज सहा सप्टेंबर रोजी उत्साहात खेळ रमीच्या वातावरणात निवडणूक अध्यक्ष श्री एस करंदे यांच्या उपस्थितीत ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. अर्ज भरण्याच्या मुदतीत दोन अर्ज प्राप्त झाल्याने निवडणूक प्रक्रिया गुप्त मतदान पद्धतीने घेण्यात आली. तर सोपानदादा साळुंखे यांच्याच नावावर शिक्कामोर्तब करण्यात आला. सरपंच सोपानदादा यांनी प्रथम गावातील इच्छापूर्ण गणेश मंदिरात जाऊन देवाचे दर्शन घेतले व नागरिकांचे आभार मानले. त्याचवेळेस सरपंच सोपान साळुंखे, उपसरपंच सखुबाई गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य दादाजी सुरंजी, शोभाबाई निकम, नंदाबाई उशिरे आदी मळगाव गावाच्या विकासासाठी आपण प्रयत्नशील राहू अशी ग्वाही दिली. उपस्थितांनी त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला व पुढील वाटचालीस भरभरून शुभेच्छा दिल्या.